मला सांगा, आम्ही सर, आम्ही 10 माणसं वाजवतो डीजे, एकटाच 15-20 हजार रुपये घेऊन जातोय आणि नुसतं डीजे लावतो किती शेवंती होस तर.
हां. पण
मला सांगा, या लॉकडाऊनपासून सर अशा कमी झाले सुपाऱ्या भेटणं. तुम्हाला सांगतो, लोक गेटकीन लग्न करतात, जसे आले तसे घेऊन जातात.
हं.
आता आम्हाला पहिल्यासारख्या सुपाऱ्या राहिल्या नाही, काही नाही. आता हे आमच्या सर जास्त लोक ऊसतोडी कामगारच आहेत ना.
बरं. हो, हो.
काहीच केलं नाही सर, नुसते बसून राहिलो तर काय केलं? घरून पैसे काही पोरात टाकले, उपासमारीची येळ आलती. आता हे राजकारण वेगळ्या पद्धतीचं झालंय. आता ओबीसी वाले म्हणजे आम्हाला पिवळं शर्ट पाहिजे, पिवळं द्यायचे त्याला.
हो. अच्छा.
आता आमचे जय भीमचे जर म्हणले तर बाबा जयंतीला आम्हाला निळे शर्ट पाहिजे, निळे द्यायचो. तुमच्या आता समज आम्ही जर मराठा कार्ड जर घेतलं सुपाऱ्या म्हणले आम्हाला भगवे ड्रेस पाहिजे, त्याला भगवत देतो.
हां. हां. वाजविल्यावर, वाजवून झाल्यावर पेतेत का पिऊन वाजवणाऱ्याची संख्या जास्त आहे काय?
हॅलो.
हॅलो. मोरे मास्तरला लागला का फोन?
हो सर.
लोकप्रिय ब्रास बँड पार्टी.
हो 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 हो.
बर बर बर. काय तारखा आहेत का रिकाम्या पुढच्या हप्त्यात?
कोणत्या कोणत्या सांगा ना सर, कोणती तारीख?
कोणत्या तुमच्याकडे ज्या रिकाम्या असत्या त्या द्या ना आम्हाला.
आमची आता पुढच्या महिन्यातली 22 तारीख एक रिकामी सर.
बरं.
एक 30 एक रिकामी.
बरं.
2-4 रिकामी आहेत आता.
बरं बरं बरं. मग आणि किती जणांची टीम आहे तुमची?
आमची आमच्याजवळ माझ्याजवळ समज 40 लोक सर आहे.
40 लोक?
हो.
बरोबर. पण मग एवढे आणून आम्ही कुठं बसवावं त्याला इतक्या लोकायला?
तसं नाही करीत सर, 2-2 4-4 माणसाची पार्टी समज जसं जसं असेल तसं तसं सुपारी घेतो. कोणी गरीब एखादं म्हणलं 7 द्या 7 देतो, 10 म्हणले 10 देतो, असे वाटून वाटून.
असं आहे. मग समजा आम्ही गरीब येतं तर मग आता आम्हाला एक 10-12 माणसंच पाहिजेत, तर मग आता काय काय सुपारी घेणार तुम्ही?
हां, 10-12 माणसाची घेतो 15,000 रुपये 10 माणसाची.
15,000.
हो.
बर. आणि जर समजा आम्हाला आता आमची एवढी ऐपत नाही, कसं आहे थोडक्यात थोडकं समजा आम्हाला करायचं आहे, तर जर अजून कमी माणसं,
हां हां हां. अजून कमी 7 माणसं
7 माणसाची किती?
8,500 रुपये.
बर. आणि जर समजा आम्ही म्हणलो एखादाच माणूस द्या तर
एखादा माणूस देऊन काय करावं तुम्ही आणि बाकीच्याचं काय करावं?
मग तुम्ही तुमचे बासनं द्या ना आम्हाला.
बासनं देऊन आणि तुम्हाला वाजतच नाही यायचं ना.
आम्ही आमचं काय आहे बघा, वाजवायला कुठं आहे आता, नुसतं दिसलं तरी लोक खुश होते. तर
ना तसं बासनं देऊन सर आम्ही काय करावं एखादा कार्यक्रम आला तर?
हां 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 हां. मी म्हणलं आम्ही तुम्हाला परत दिले असते आणून पुन्हा.
<laughs> नाही ना, तुम्ही नुसते बासने पण आमची एखादी सुपारी जाईन ना तशी सर.
हां.
हां हां, बरोबर आहे. पण मग बघा ना, कमीत कमी कसं बसन ते जरा बघा. आणि बरं काय येऊन काय 2 एक घंटे तर वाजवायचं आहे.
हा, दोन्ही घंटे असले तर सर आमचा दिवसच जातोय.
दिवस जातो. पण काय आप नाही पण आता दिवस कसा जाईल, टायमावर यायचं आहे की नाही?
हा.
आम्ही सांगितलं समजा 10 ते 12 या तर 10 ते 12 यायचं आणि वाजवायचं आणि तुम्ही तुमचं परत जायचं.
नाही नाही नाही. हा, तर तुम्ही 10 ते 12 सांगलं तर समज सर आम्हाला सकाळपासून आता समज दुसरा कार्यक्रमाला तर घेता येतो का?
हां.
ते तुमचे समज सांगलेले मुलं तुमच्याकडेच पाठवावं लागतील ना ते. त्याची जी रोजंदारी ठरलेली असती ना ती द्यावाच लागत असती.
बरोबर बरोबर बरं बरं बरं.
हां.
आता तुमच्याकडे जे वाजविणारे येतं तर हे सगळे चांगले म्हणजे असे हे असते ना चांगले शिकलेले?
हां. हो, शिकलेले काही शाळेतले मुलं येतात काही समज
नाही ना, शाळात कुठं वाजवायचं शिकविते?
नाही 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 नाही, हे असे समज आपले नऊ शाळा शिकलेले.
हां हां, शाळा शिकलेली. हां, पण शाळा शिकून उपयोग नाही.
हां
मग तुमचं म्हणजे वाद्यकाम शिकलेले आहेत का?
हां हां, वाद्यकाम शिकलेलेच आहेत ना सर.
बरं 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 बरं
तर मग असे दुसरे कोणते नेता येत नाहीत ना, जे जे वाद्यकाम करते त्यालाच घेऊन जावं लागतंय ना.
बरं, बरोबर आहे. बरं, आणि त्यांना काय रोज देता तुम्ही?
हां. आता कोणाला 700 रुपये, कोणाला 800 रुपये, जसा कारागीर पाहून समज, जसा समज आता वाजंत्री त्याची कला जशी चांगली तसे तसे पैसे.
हां. बरं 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 बरं. मग जे सगळ्यात कमीत कमी जे पैसे घेते तर अशा लोकायला आणून आम्हाला जरा कमी करा ना पैसे 4-2.
हां. त्याला तसं येतच नाही सर जास्त, त्याच्यात चार माणसं चांगले टाकावं लागतात ना.
असं म्हणजे असे काही तसे काही असे मिक्स करून देता समजा तुम्ही.
हां. आता सर आपल्या पाची बोटासारखी आहेत का? नाही तर.
नाही नाही नाही.
जेवण तर सऱ्यांनीच जात आहे ना.
हो, जेवण जात आहे, पण का प्रत्येक बोटाचं काम वेगवेगळं असतंय ना. गन लावायचं बोट वेगळं असतंय, थंब द्यायचं बोट वेगळं असतंय, पुन्हा काही कणगुळी वेगळ्याच कामाला दाखवतो आपण, आहे का नाही?
हां, मग <laughs> हा, मग तसंच. हां.
काही काही बोटं भांडणं लावणारेच असते, तर तसे माणसं बी असतात का आतमध्ये तुमच्यात?
मग तसं असते, लय सांभाळावं लागतंय सर.
हं, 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 हं.
एका एका घरचे नसतेत ना सर, हे 10 घरचे 10 लोक पाहुणे रावणे कसे असे कारागीर लावून.
बरं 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 बरं.
हं.
मास्तर, आता म्हणजे समजा तुमच्याऐवजी आम्ही DJ लावलेला बरं आहे मग.
हां, बोला.
तिथं काय जास्त एवढ्या माणसाची गरज बी नाही, तिथं काय एकच माणूस असं असतंय वाटतं.
DJ लावल्यावर तर हो, मला सांगा, आम्ही सर आम्ही 10 माणसं वाजवतो DJ, एकटाच 50 15-20 हजार रुपये घेऊन जातोय आणि नुसतं DJ लावतो किती शेवंती होस तर.
हां. पण मजा लई येते ना डीजेनं.
काय म्हणजे ते लोकांची धडधडी वाढती, खटाट्या घ्यायची बारी येते लोकायला.
हां.
हो, हार्ट अटॅक येतो. पण येरी तर असं बी येतंयच ना आता, का दवदवीनं बी यायच लागलाय ना लोकायला हार्ट अटॅक.
<laughs>
आहे का नाही? बरं.
हो.
पण बँड इतकी मजा डीजेने येत नाही.
नाही, ते म्हणतात ना सर, जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं. हो हो हो. बरं, पण मास्तर तुमच्याकडं म्हणजे कलाट आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत का तुम्ही कॅशिओ बँजोवर वाजवता पार्टी?
हा. आपल्याकडे ते काळ्या पुंगाने पहिल्या बँड होता का ते जुना बँड, ते सनाई वादक म्हणतात ना, ते बी आहे आपल्याकडं.
हो हो. हौसा नाही, हौसा नाही आणि ते हां हां.
पुन्हा त्या काळ्या पुंगाने आहेत, पुन्हा ते ऑर्गन आहे, म्हणजे बँजो आहे, समज सर्व साहित्य आपल्याकडं.
बरं
जसं गिराईक भेटन तसं आपण देतो.
बरं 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 बरं. आणि आता बरं डिमांड कशाला आहे? म्हणजे डीजेला जास्त डिमांड आहे का ह्या बँडला डिमांड आहे जास्त?
सध्या सर खरे जर खरे लोक असते वाजंत्री लावणारे, हा, तर पहिल्या प्रधाने बँडलाच देतात ते जुने लोक.
हो हो. बरं बरं.
आता हे नवीन थडीचे मुलं बाबा एखादबार असती शेवंती हळद असती तर लावतात ते.
हो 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 हो.
पण आता आम्हाला थोडा त्याच्या डीजेमुळे थोडा धोकाच झाला ना आम्हाला त्या धंद्यामध्ये.
कसा कसा झाला कसा?
म्हणजे आता मला सांगा, ज्यावेळेस आम्हाला एखादी जयंतीचा कार्यक्रम येत होता तर आता त्या डीजेमुळे आम्हाला ते बंद झालाय ना.
हो. अच्छा, म्हणजे जयंती तुम्हाला शिवजयंती, भीमजयंती हे कार्यक्रम बंद झाले तुमचे?
हा, बंद झाले मग सर, आता ते पोरं लावितच नाहीत ना,
हां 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 हां. कसं आहे पण तुमच्या म्हणजे बँड पुढं नाचताना म्हणजे असं लई अंगात हे येत नाही ना, एनर्जी जशी डीजे पुढे येते तशी.
याच्यामुळे आमच्यावर थोडी. हा, आता हे नवीन, हा याच्या, हा तसं त्याच्यामुळे आमचं थोडं धंद्यात थोडा परिणाम झाला त्या डीजेमुळं.
बरं. त्याच्यामुळे बेरोजगारी समजा आता म्हणजे काम कमी भेटायला, बरं किती टक्के कमी झाले बरं तुम्हाला सुपाऱ्या भेटणं?
आता हा मला सांगा, या लॉकडाऊन पासून सर अशा कमी झाले सुपाऱ्या भेटणं. तुम्हाला सांगतो, लोक गेटकिन लग्न करतात, जसे आले तसे घेऊन जातात.
हं.
आता आम्हाला पहिल्यासारख्या सुपाऱ्या राहिल्या नाही, काही नाही.
हं, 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 हं.
थोडे आता समज उतरती कळा झाली धंद्याला.
हो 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 हो.
हा,
बरं बरं, तुम्हाला इलेक्शनच्या पिरियडमध्ये असतो का बरं धंदा?
इलेक्शनच्या पिरियडमध्ये असतो ना सर रॅली, कोणी रॅल्या काढतात ना, त्या रॅल्या ह्याच्यात चालू मध्ये थोडं राहते बरं.
हो. बरं, पैसे देतात का ते लोक?
देतात, पैसे देतात.
म्हणजे नगदी देतात का असंच नंतर या असं काही?
नाही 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 नाही, तसं काही नाही. आधी आधी या, आता हे कसं इलेक्शन असते सर, नेता कुठं जाईन आणि कोण कुठं जाईन त्याचा अंत नाही.
हो.
आम्ही काय करतो, कार्यक्रम ठरला की आधी आमच्या खात्यावर फोन पे पैसे टाका, नाही तर नगदी द्या.
हं. हां हां, म्हणजे ॲडव्हान्स घेता समजा.
आधी पैसे सरेच घ्यायचे आणि मग वाजवायचं.
बरं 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 बरं. आणि हे लग्नाच्या याच्या इतर सुपाऱ्या घेताना तर ते कसं करता?
ते काय नाही सर, आता समज तुम्ही आम्हाला फोन केला, या मोरे इसार घेऊन जा, सुपारी बोलून जा, सुपारी बोलून जायचं, 1000-500 काय इसार द्यायला घ्यायचा नाही, बाकीच्या नंतर लग्न लागल्यावर घ्यायचे.
हां हां हां.
बरं बरं. मग तुमचे जे वाजवणारे पोरं आहेत हे बिना ॲडव्हान्सचं येतात का त्यांना काही तुम्हाला उचले द्यावं लागतात वर्षाच्या?
नवरी वाटायला लावलं. हां. नाही नाही सर, यायला उचले उचले द्यावं लागतात ना.
बरं, मग तुम्हाला तर समजा सुपारी आल्यावरच पैसे भेटतात ना, आणि सुपारी वाजविल्यावर पैसे भेटतात.
आम्हाला सुपारी आल्यावर पैसे भेटते, पण आता सर संग आता कसं झालंय, ऊसतोडी कामगार आहेत ना.
हो.
आता हे आमच्या सर जास्त लोक ऊसतोडी कामगारच आहेत ना.
बरं, हो हो हो. पण तुम्ही तर शेतकरी आहेत ना स्वतः?
मग आता ते तिकडे जर मी स्वतः शेतकरी, पण बाकीचे मजूर.
बरं, मग आता तुम्ही मग यायला ॲडव्हान्स कसं देता, कुठून पैसे गोळा करतायत?
ॲडव्हान्स आता समज धंद्यातले काही थोडेफार साचलेले, शेतीतल्या मालातलं, मग शेतीचा जोड धंदा आहे ना आपल्याला थोडाफार, तर मग त्याच्यातून ह्याच्यातून हे दोन्ही धंदे ॲडजस्ट होते.
हां. हो. बरं बरं. कोणता धंदा बरा आहे चाललाय? शेती बरी चालली का ब्रास बँड बरा आहे?
सध्या समज सध्या शेती तर उत्तमच आहे पहिल्या गण. ते म्हणतात ना मध्यम व्यापार उत्तम शेती, आणि ते काहीतरी आहे ना पुन्हा मन.
हां. हो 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 हो. कनिष्ठ नोकरी. हां, ते पण आता उलटं झालंय सगळं.
हा हा हा.
हां हां हां.
तर समज आपल्याला सर बँडचा व्यवसाय प्रथम प्राधान्य आपलं धंद्याला, म्हणजे कसं आहे, आणि दुसरं शेती,
हो. हो हो हो
म्हणजे पहिला आपला धंदा ह्यो व्यवसायाला प्राधान्य.
हो.
हां.
बरं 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 बरं. मग नाही, पण मग तुम्हाला काही शेतीतल्या बँडमध्ये टाकावं लागलं का कवा?
टाकावं लागतंय कधी कधी, एखादबार टाकावं लागतंय, नाही तर नाही जास्त करून टाकावं लागत नाही, होत आहे ॲडजस्ट इकडे तिकडे.
बरं बरं. मग बँडमधलं शेतीत टाकावं लागलं का कधी?
मग टाकावं लागलं ना कधी.
बरं बरं. म्हणजे जास्त शाश्वत म्हणजे गॅरंटेड कोणतं आहे? बँड गॅरंटेड आहे का शेती गॅरंटेड आहे?
आता तसं म्हणताच येत नाही, सीझन चांगलं चाललं तर बँड गॅरंटेडच आहे, आणि शेतीला पाणी पाऊस का असला ते गॅरंटेडच आहे.
हा, पण ते पाऊस आणि पाण्याचीच गॅरंटी नाही ना मोरे मास्तर.
मग आणि ह्याचं ह्या धंद्याचं सर लॉकडाऊन सारखं काही कार्यक्रम येत आले तर काय करावं?
हा हा हो हो. लॉकडाऊन सारखं अचानक काही आलं तर काही हेच करता येत नाही. मग पुन्हा
असं आहे म्हणजे काही.
DJ सारख्यानं पुन्हा मधातच बेरोजगारी आणली पुन्हा.
हां, हे समज सध्या आता 2 वर्ष 2-3 वर्ष सर, 19, 20, 21 आज बेरोजगार झालोत ना आम्ही. 3 वर्ष आमचा काही धंदाच चालला नाही.
हो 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 हो. मग ते त्या 3 वर्षात काय केलं मग, ते कसं केलं?
हां, काहीच केलं नाही सर, नुसते बसून राहिलो तर काय केलं, घरून पैसे काही पोरात टाकले, उपासमारीची येळ आलती.
बरं बरं.
आता हे सर बाहेर जायला मंजुराला काम नव्हतं आणि आपल्यालाही काम नव्हतं.
हो बरं. तुमचे इक्विपमेंट म्हणजे आपले जे बासनं आहेत हे आता नवे काही आधुनिक निघालेत का?
हां.
आता समजा जी पहिली जी काळी पुंगाणी होती, आता त्याच्यामध्ये आता नवी काही लेटेस्ट असं नवीन काही मॉडेल आलंय का त्याच्यात?
हो. आलेत ना सर, पण आता ते कसं, आता ते भारी भारीतले, आता पहिली काळी पुंगाणी म्हणजे आता स्टीलची आली, पुन्हा इलेक्ट्रॉनिक आली.
हं. हां.
आता एखादबार आपण ते ऑर्गन वाजला त्याच्यात कलाटीचे आवाज निघते.
बरं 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 बरं.
म्हणजे असं जास्त ताण घ्यायचं काम नाही समज, आधुनिक पद्धत आल्यामुळं पॅड आलाय, पॅडवर ते ढोल ताशाचे आवाज निघते, सट निघते, एक माणूस वाजले तर पुरे आवाज निघते.
हो हो हो. बरं बरं. म्हणजे एकच माणूस सगळ्याचं काम करू शकतो का?
हां. हो. ते त्याच्या आपल्याला कसं आहे, मोठा बँड असला तर ऑर्गन गाडी असली त्याच्यात नुसतं पॅड ठेवला तर पुरे 10 माणसाचा आवाज एकटा पॅड काढतो तो.
बरं. हं. बरं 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 बरं. तुमच्या बँडला हे ना ड्रेस कोड असेल ना?
हां, आमच्या बँडला आम्ही काय करतो सर, टी शर्ट जशी समज गिरायकाची मागणी असेल तसे तशा पद्धतीने देतो सर.
हं, हां. हो. अच्छा, बरं, जशी सुपारी असेल तसा ड्रेस घालून जायचं समजा.
हां, पुन्हा आता समज तुम्ही आता कसं आहे, आता हे राजकारण वेगळ्या पद्धतीचं झालं आहे. आता OBCवाले म्हणजे आम्हाला पिवळं शर्ट पाहिजे, पिवळंच द्यायचे त्याला.
हो. अच्छा. बरं. हां, हां.
आणि हो, आता आमचे जय भीमचे जर म्हणले तर बाबा जयंतीला आम्हाला निळे शर्ट पाहिजे, निळे द्यायचो.
पुन्हा पुन्हा बाकी दुसरे? हां.
तुमच्या आता समज आम्ही जर मराठा कार्ड जर घेतलं सुपाऱ्या म्हणले आम्हाला भगवे ड्रेस पाहिजे, त्याला भगवत देतो.
हां.
जसं समज समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ड्रेस होत आपल्याकडं.
अच्छा, अच्छा. बरं, आणि जर मुस्लिम समाजाचं जर आलं तर त्यांच्यात लावित असतील ना बँड, त्यांचं काय?
त्याच्यात नाही नाही सर, त्याच्यात बँडच बंद आहे.
अच्छा, बँडच नाही त्यांच्यात.
हां हां, त्याच्या लग्नात आता काय कार्यक्रमच नाही, ते बँड म्हणजे पथक नाही त्याच्या लग्नात.
पहिले होते का? पहिले होते का?
पहिले होते सर, पण ते आता लई दिवसापासून नाही.
हां, पण त्यांनी तुम्ही वाजविलेले आहेत का त्यांच्या सुपाऱ्या कधी?
हा, वाजलेलं सर. हो.
बरं, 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 बरं. म्हणजे आता जातीने जशा ज्या जातीचं समजा तुम्हाला सुपारी असन, बोलावं असन, तसा ड्रेस घालून तुम्हाला जावं लागतं.
हो, जावं लागतंय.
बरं, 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 बरं. वा वा.
आता एकच झालं सर, राजकारण वेगळं तापलं ना हो.
हां. हो, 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 हो. म्हणजे काय हो, माणसात माणूसच नाही ठेवला.
हे पहिले नव्हतं असं, आता हे 2-4 वर्षापासून झालंय. हा
हो ना. हे माणसात माणूसच नाही राहिला तशा ना खरं तर.
हा, हे राजकारणी लोक काही बी हे करतात. आता आम्हाला बी कुठं कुठं आता जसं देश तसा भेस वागावं लागतंय सर.
हो, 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 हो.
हा,
बरं.
नाही तर म्हणजे मग आता दुसरी पार्टी लावतो तुमच्याकडे नाही ड्रेसचं.
हो, हो, हो. मग त्याच्यामुळे ड्रेस आपले रेडी येतं, जसं गिराईक येईन तसं तुम्ही त्यांना ते पुरवठा करता समजा.
हो. वा. हो हो हो
बरं, बरं. बँड, तुम्ही बँड वादक म्हणून एक तर खरं कलाकार, आता कलाकाराला एक वेगळी इज्जत पण असती, पण कधी कधी असं वाटतं का की बँड वाजवणाऱ्याला जरा थोडंसं लोक दुय्यम नजरेनं बघतात, असं काही होतं का?
हो हो. पहिले होतं सर, पण आता त्या ह्याच्यात नाही तसं.
हां.
समजा आम्हाला तर कुठं अजून आढळून आलं नाही, तुम्ही वाजून कुठं भेटली नाही.
आढळून आलं नाही. हो, हो. बरं, बरं, बरं.
आता तसं ते ते पहिल्या कार्डासारखे लोक राहिले नाही.
हो, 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 हो.
आता सन्मान करतात लोक, वाजवायला गेले तर इज्जत देतात, काहीच समज त्याचा काहीच नाही.
वा. बरं. आणि तुमचं स्वतःचं वाहन असतं का तुम्ही जिथं समजा ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जायचंय तिथं जाण्यासाठी?
हो हो, स्वतःचं वाहन आहे सर.
काय वाहन आहे तुमच्याकडं?
आपल्याकडे एक 4 चाकी टाटा एस गाडी, एक आप्पे.
बरं. हं. आणि म्हणजे चालवणाराच पुन्हा बँड वाजवायला पण असतो का?
आणि मग ते काय ते काय सर चालवणार असला की समज ते गाडी लावली की चालितो वाजितो.
हां, म्हणजे सगळे समजा आपलं स्वतःचंच एक वाहन बी हे केलेलं आहे.
हो हो.
हं?
आणि कधी कधी मग मोटरसायकली असतात मुलाला, त्याच्यावर जातो कधी कधी.
बरं.
जवळचं लग्न असला तर खेडेगाव आमच्या वायगावपासून 4 किलोमीटर असले तर मग मोटरसायकल नेतो.
बरं, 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 बरं. आपल्याकडं ना कलाकाराला गोमी असतात म्हणतात. हां, तर काही हां, तर म्हणजे असे काही असे पेनारे बिनारे आहेत का याच्यामध्ये कंपनीमध्ये?
असतेच सर ते आता ते थोडीफार इकडे पहा, कलाकार जेव्हा असेल ना त्याला कलेवाल्याला त्या माणसाला त्याला ती जोडच असती.
मग हां. बरं, अच्छा, बरं, हां हां.
थोडं 25% का होईना पण असतेच तसे, पण आमच्या सध्या नाहीत सर तसे.
नाहीत नाहीत. बरं, म्हणजे वाजविल्यावर, वाजवणं झाल्यावर पेतेत का पिऊन वाजवणाऱ्याची संख्या जास्त आहे काय?
हो. पेऊन काही काहीची पेऊन वाजायची संख्या आहे, पण काही काही आता कसं आहे, जसं मालक असेल ना तसं गिऱ्हाईक असतंय, वाजवणार असते.
हां. हो हो हो.
आपला त्याला बोली बाबा तुम्ही कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला काय घ्यायची घरी जाताना घ्या.
हं, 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 हं. हो हो.
पण तसे नाही, सरासरी नाही तर सर आमच्याकडे तसे.
बरं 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 बरं. म्हणूनच तुमचा म्हणजे ब्रास बँड जरा लोकप्रिय बी आहे हां इकडच्या आणि जवळपास म्हणजे मला वाटतं की आता तुम्ही 40चा आकडा सांगितला आहे आणि मी खूप तुमचं नाव ऐकलं होतं म्हणून मी मुद्दाम तुमच्याशी संवाद साधला.
हा, लोकप्रिय म्हणजे हो. हां.
मोरे मास्तर, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी तुम्हाला मुद्दाम फोन केला. मला हे पण माहीत होतं की तुम्ही शेतकरी आणि कलाकार असे दोन्ही पण आहात, म्हणून मी मुद्दाम तुम्हाला फोन केला हे करण्यासाठी.
हो. हो.
तर आता शेतीला समजा बँडचा हातभार आहे आणि बँडला शेतीचा हातभार आहे, असं दोन्ही म्हणायला हरकत नाही आपल्याकडं.
हो हो. हो सर.
मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि खरंच तुम्हाला लवकरच एखादी सुपारी देतो मग आता चांगल्या याची, है की नाही?
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद सर.
हं, बरं. आणि भेटू हनुमंतराव. हं? हो हो.
हो, बरं बरं.